उजळाईवाडीतील महालक्ष्मीनगरमधील रहिवाशांनी वृक्षांची लागवड करत oxygen park कॉलनी बनवली आहे. प्रत्येक बंगल्याच्या दारात एक झाड आणि कॉलनीत प्रत्येकाने दुतर्फा 5 झाडे लावून जवळजवळ 500 झाडे लावून पर्यावरणाला हातभार लावत ती जगवली आहेत. गेल्या 7 ते 10 वर्षात वृक्षांनी कॉलनीचा परिसर हिरवागार करून टाकलाय. त्यामुळे पर्यावरणाच्या संरक्षणात उजळाईवाडीच्या महालक्ष्मीनगरमधील रहिवाशांनी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला आहे. कॉलनीत आज अखेर 700 झाडे लावली आहेत. यामध्ये आंबा, फणस, चिकू, जांभळं, पेरू, आवळा, नारळ, काजू, केळी, फणस यासारखी झाडे लावली आहेत.
मी प्रियांका दीपक येसादे, उजळाईवाडी महालक्ष्मीनगर इथे आम्ही इथले रहिवासी असून आमच्या कॉलनीत सध्या वृक्षारोपण मोहीम चालू आहे. ह्या कॉलनीतील सर्व रहिवाशांनी आपापल्या दारामध्ये झाडं लावून निसर्गाला खूप असं सुंदर आणि निसर्गमय बनवलं आहे. येथील वातावरण एकदम शुद्ध आणि निसर्ग बघायला इतका छान वाटतो की अक्षरशः डोळे दिपून जातात, एवढं चांगला परिसर बनवला आहे. इथं प्रत्येकाच्या दारात एक झाड आहे, प्रत्येकानं लावलेलं आहे. ते झाडं ठराविक झाडं खूप मोठी झाली आहेत, काही झाडं अजून छोटी आहेत, पण प्रत्येकजण आपल्या पद्धतीने प्रत्येक झाडाची काळजी घेते. झाडांनी आणि या झाडांमुळं आम्हाला रोज प्रसन्न वाटतंय.
करंजी, जायफळ, गुलमोहर, जाई, जुई, प्राजक्ता, गुलाब, मोगरा, चाफा, जास्वंद, कर्दळी, खाऊचे पान, मसाल्याची झाडे, शेवंता, तुळस यांसारखी झाडे लावली आहेत. पर्यावरणप्रेमी प्रकाश पाटील यांचेही मार्गदर्शन यासाठी लाभले आहे. त्यामुळे येथे डुमदार झाडांनी हिरवाई पसरली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर उमाकांत हत्तीकट, महालक्ष्मीनगर इथं रहिवासी असून या ठिकाणी पर्यावरण आणि महालक्ष्मीनगर यांचं एक वेगळं आणि अतूट असं नातं आमच्याकडे आहे. महालक्ष्मीनगरमधल्या वासियांनी या भागाला हिरवंगार असं स्वरूप प्राप्त करून देण्याच्या हेतूनं, पर्यावरण संवर्धित करण्याच्या हेतूनं झाडांची लागण आणि झाडांची वाढ या नगरवासियांच्याकडनं करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं ही जी काही झाडं आहेत, अगदी उन्हाळ्याच्या सुरुवातीला लावून स्वतंत्रपणे उन्हाळ्याच्या एक दुष्काळजन्य परिस्थिती असणाऱ्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ही झाडं जगवलेली आहेत. आज का नाही पावसाळा सुरू झालेला आहे. आता या पावसाळ्यात का नाही ही झाडं आज का नाही आपल्याला बघू शकतो आपण की हिरवीगार दिसत आहेत. खरं तर का नाही महालक्ष्मी नगरवासियांनी पर्यावरणाशी हे जे काही नातं अतूटपणे जपलेलं आहे हे फारच वैशिष्ट्यपूर्ण असलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव मोहन सातपुते. मी महालक्ष्मी नगर उजळाईवाडी येथील रहिवासी आहे आणि आपण हा बघू शकताय की ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात इथले जे रहिवासी आहेत, रहिवासी कॉलनीचे महालक्ष्मी नगर वासी आहे, यांनी मोठ्या प्रमाणात 250 ते 300 झाडं लावलेली आहेत आणि ह्या झाडाचं संगोपन आपल्या संगोपन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि ही झाडं आता 5 ते 10 फूट अशा ह्यानं वाढलेली आहेत. आपण सगळं बघू शकत निसर्गरम्य असा परिसर झालेला आहे आणि एक प्रकारचे एक प्रकारची प्रेरणा, वृक्षमित्र म्हणून किंवा पर्यावरणप्रेमी म्हणून या ठिकाणी एक प्रेरणास्त्रोत बनले हे महालक्ष्मी नगर. आणि ह्या महालक्ष्मीचा नगर आपण ह्या ह्या माध्यमातून आपल्याला सांगावंसं वाटतं की सर्वांनी जर वृक्षाशी आणि त्या झाडाशी मैत्री केली तर आपल्यालाही हे सुंदर, जसं झाड आपल्याला हवा पाणी देते, हवा द्यायला लागले, ऑक्सिजन द्यायला लागले, त्या पद्धतीनं हे निसर्गाचं सौंदर्य जपण्यासाठी तुम्हीसुद्धा हातभार लावावा अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि झाडे लावूया, झाडे जगूया.